श्राद्धाचे जेवण जेवावे का श्री नवनाथ या ग्रंथाचा नववा अध्याय पूर्ण पहावा येथे थोडक्यात देत आहे बंगाल देश चंद्रगिरी ग्राम येथील सरस्वती दयाळपती हीच मुलं होत नव्हती म्हणून पुत्रप्राप्तीसाठी मच्छिंद्रनाथ भस्म देतात व जातात ती तो भस्म उकिरड्यात टाकते बारा वर्षांनी नाथ पुन्हा येतात तेव्हा त्यांना सर्व हकीकत कळते ते त्या उकेरड्यातून एक मुलगा बाहेर काढतात व त्याला नाव गोरक्ष देण्यात आले गोरक्षनाथ यास घेऊन ते जगन्नाथपुरीकडे जाताना मध्येच कनकगिरी ग्रामात भूक लागली म्हणून थांबले गोरक्षनाथाला झोळी देऊन भिकेसाठी पाठवले गावात एके ठिकाणी श्राद्धाचे जेवण चालू होते गोरक्षाने भिक्षा मागितली तेथील स्त्रीने एक ताट पूर्ण भरून दिले कामापुरते मिळाले म्हणून गोरक्ष ताट घेऊन आले आणि गुरुपुढे ठेवले नाथ जेवले त्यांना त्यातील वडा खूप आवडला गोरक्षाला वडा आणण्यासाठी पुन्हा पाठवले गोरक्ष गेला तेव्हा ती बाई म्हणाली पुन्हा फुकट देणार नाही गुरुसाठी पाहिजे ना मग एक डोळा काढून दे गोरक्षनाथांनी एक डोळा काढून दिला तेव्हा त्या बाईला खूप वाईट वाटले तिने ताट वाढून दिले आणि डोळाही परत दिला हाताने डोळा झाकून ताट गुरुपुढे ठेवले काय झालं ते समजले गोरक्षनाथाचा डोळा पुन्हा बसवला आणि नंतर दोघांनी समाधानपूर्वक जेवण केले जेवण कशाचे होते श्राद्धाचे कोणी खाल्ले मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ यांनी कोण आहेत ते दोघे तर आपल्या संप्रदायिक गुरुपरंपरेतील मूळ मुख्य आदिनाथ मचिंद्रनाथ गोरक्षनाथ गहिनीनाथ ज्ञाननाथ ज्यांनी संप्रदाय वाढविलात ते त्यांनी श्राद्धाचे जेवण केले तेही दोनदा मागून केले त्यांनी जर श्राद्धाचे जेवण केले आहे तर आपण कोण आहोत श्राद्धाचे जेवण नाकारणारे म्हणून कोणीही श्राद्धाचे जेवण करायला पाहिजे नाकारू नये महालय अमावस्या विशेष म्हणजे सर्व पित्री अमावस्या सन तेराशे एकोणीसची महालय अमावस्या भाद्रपद अमावस्या शुक्रवार उत्तरा नक्षत्र आंगल दिनांक बावीस सप्टेंबर तेराशे एकोणीस सिद्धांत प्रहर म्हणजे दत्तात्रयांची मध्यान्ह भिक्षेची वेळ पिठापुरात अप्पलराज शर्मा पितृकर्म पूजेत श्राद्धविधीत व्यस्त होते इकडे स्वयंपाकघरात सुमती मातेकडून श्राद्ध भोजन स्वयंपाक जवळजवळ पूर्ण झाला होता निमंत्रित तीन ब्राह्मण अतिथींची भोजनासाठी येण्याची वेळ आलेली आणि घराच्या दारात आवाज दनाडला ओम भवती भिक्षाम देही श्राद्धाच्या दिवशी पितृस्थानी व देवस्थानी निमंत्रित अतिथींचं भोजन झालेलं नसताना इतरांना अन्न देणं म्हणजे रूढी नियमांच्या विरुद्ध पण सुमती माता ही अनुसयाचे सत्व व तत्व घेऊन आलेली आधीच्या जन्मीची सुशिला त्यात काही दिवस अगोदरच वडील बापन्नाचार्यांनी झालेल्या दृष्टांतानुसार सांगून ठेवलेली की बेटा दत्त कोणत्याही रूपात भिक्षेला येतील त्यांना विनमुख पाठवू नकोस हे आठवून माता सुमती श्राद्धाच्या तयार स्वयंपाकातील पदार्थ भिक्षेत देण्यासाठी दारात आले तोच समोर अवधूत उभे त्यांनी विचारले की माते तुझी मनोकामना सांग सुमती दत्ताचीच आई त्यामुळे आम लोकांपेक्षा ती नक्कीच वेगळेच मागणार ती म्हणाली की जुने जाणते लोक सांगतात की दत्तप्रभू शंभर वर्षांपासून श्रीपाद श्रीवल्लभ रूपात दर्शन देत आहेत मला त्यांचं दर्शन घ्यायची इच्छा आहे हे ऐकताच अवधूताने गडगडाटी कांठाळ्या बसतील असे हास्य केले व सुमती मातेसमोर सोळा वर्षांचे सुकुमार श्रीपाद श्रीवल्लभ उभे राहिले भान हरपलेल्या सुमती मातेने श्रीपादांना साष्टांग दंडवत प्रणाम घालताच श्रीपाद म्हणाले की आई तू हे काय केलेस तुझी इच्छा सांग सुमती माता म्हणाली की तू आता मला आई म्हणालाच आहेस तर तूच माझ्या पोटी आहे तथास्तु म्हणत श्रीपाद अंतर्धान पावले व तेराशे वीस सालीच्या गणेश चतुर्थीला श्रीपाद सुमती मातेच्या पोटातून ज्योतिरूपात अवतरले अवधूत दत्तात्रेयान श्रीपाद श्रीवल्लभरूपात अवतरण्यास जी महालया अमावस्या व भिक्षा कारणीभूत ठरली प्रत्येक व्यक्तीने आपल्या परीने यथाशक्तीने कर्म करावे आणि श्रीपाद श्री वल्लभप्रभूकडे आपल्या पितरांना सद्गतीसाठी विनंती करूया जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा शेअर करा तसेच चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन प्रेस करायला विसरू नका धन्यवाद